Audio Jungle.
डोळ्यांमध्ये आपण सौंदर्य पाहतो, मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनात मोतीबिंदूसह डोळ्यांचे इतर आजार होत आहेत. आता उपचारांमध्येही ए आय चा वापर होतोय. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी शून्यातून विश्व निर्माण करत नेत्राची काळजी घेण्यासाठी डोळ्यांच्या सर्वच आजारांवर एकाच छताखाली सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध करून देण्यासाठी दहा हजार फुटाचे सुसज्ज सेंटर उभारले. त्यांच्याकडून सर्वसामान्यांची नेत्रसेवा घडावी अशी भावना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केली. माणिकबाग सिंहगड रस्ता परिसरात आरोग्य सेवेची नवी पर्वणी ठरू शकेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त डॉक्टर दूधभाते नेत्रालय आणि रेटीना सेंटरचे उद्घाटन अजितदादा पवार यांच्या हस्ते रविवारी झाले. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर, वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राष्ट्रवादीचे माजी नेते काका चव्हाण, अनिल गोसावी, पीडीसीसी बँकेचे दिगंबर दुर्गाडे, विकास दांगट, प्रसन्न जगताप, प्रशांत जगताप, अशोक हरणावळ तसेच वैद्यकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टरांनी जे यश मिळवलेलं आहे, खरोखरीच डॉक्टर ते यश अतिशय कौतुकास्पद अशा प्रकारचं आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जीवनात डोळ्याचं स्थान अत्यंत अनन्यसाधारण अशा प्रकारचं स्थान आहे आणि डोळ्यांमुळेच आपण या सुंदर विश्वाचं हे सौंदर्य अनुभवतो. आपल्या प्रियजनांचे चेहरे आपण पाहतो, आपल्या स्वप्नांना आकार देतो. पण दुर्दैवाने आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि बदलत्या पर्यावरणामुळं डोळ्यांच्या आजाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मोतीबुं मोतीबिंदू असेल, रेटिना विकार असेल, काचबिंदू असेल, यासारख्या समस्यांनी अनेकांना ग्रासलेलं. मी मगाशीच उद्घाटन करत असताना डॉक्टरांना माझाही रेटिनाचा प्रॉब्लेम झालेला होता अशा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी केला. विशेषतः ग्रामीण आणि आमच्या शहरी भागातील सामान्य माणसांचा उच्च दर्जाचं नेत्र उपचारापर्यंत पोहोचवणं अतिशय कठीण असतं, याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे. डॉक्टरांनी एक सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रकारची शिबिरं पण डॉक्टर आयोजित करतात. गरीबातल्या गरीब माणसाला चांगल्यातलं चांगलं आपल्याला सेवा कशी देता येईल. मी आता वर बघत होतो, काही काही त्यांचे जे मशीन ह्याच्यामध्ये उपचाराच्या करता आणलेली आहेत. डॉक्टर महात्मे पण मला सांगत होते की अजित, आता ह्याशिवाय पर्याय नाही. अमेरिकन मेक असणारे हे सगळी मशीन एकेकाची किंमत साडेचार कोटी, दीड कोटी, दोन कोटी, अडीच कोटी अशा पद्धतीनं ह्या मशीनची किंमत आहे. पण त्याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे आपल्या पेशंट लोकांचं, ज्यांचा डोळ्याचे विकार असतील ते नीट करण्याचं काम हे आपले डॉक्टर करतात.
आमचे मित्र अनिलजी दुधभाते गेले अनेक वर्षापासून सिंहगड रोड परिसरात कार्यरत आहेत. त्यांच्या नेत्र चिकित्सा अनेक चांगल्या पद्धतीच्या आहेत. अनेक गरीब व गरजू लोकांना त्यांची मदत होत असते. छोट्या हॉस्पिटलपासून आज अतिशय मोठं असं हे हॉस्पिटल केलेलं आहे. या हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला चांगल्या सु सुखसोयी मिळणार आहेत. त्यामुळं अनिलजी दुधभाते यांचे मित्रच आहेत, परंतु यांनी हे जे आधुनिक हॉस्पिटल काढलंय त्याला सिंहगड रोड परिसर, हिंगणे खुर्द, आनंदनगर परिसर या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
माझा हा प्रवास दोन हजार अकरा पासून सुरू झाला होता आणि एका छोट्याशा रूममध्ये, म्हणजे हा शंभर स्क्वेअर फीटच्या रूममध्ये मी चालू केला होता. आता दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळे मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेले आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत चौदा वर्ष मी सेवा दिलेली आहे, तर याच्यापुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये चार ते पाच डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, थ्री सिक्स्टी डिग्री आम्ही आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचं सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटोरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. जे नवीन तंत्रज्ञान आहे ते Contoura vision LASIK. Contoura vision LASIK म्हणजे काय की आपला जो काही चष्मेचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः चाळीस वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो, तो मायनस नंबर हा कंटोरा विजन लॅसिकच्या वापरामुळं हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन I C L आणि I P C L अशा सर्जरी आहेत जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कंटोरा विजन लॅसिकमध्ये जाणार नाही, तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं पन्नास वय आहे किंवा पंचावन्न वय आहे त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इडॉफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं लांबचं मधला, म्हणजे पंचावन्नाव्या साठाव्या वर्षी सत्तराव्या वर्षी तुमची नजर ही पंधरा वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं लांबचं मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
साधारणतः आता माझे जे अगोदरचे जे दर होते, आपली मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जी आहे ते कमीत कमी दहा हजारापासून स्टार्ट आहे. दहा हजारापासून ते जशी जशी लेन्स आपण डोळ्यामध्ये टाकू, लेन्सच्या क्वालिटीज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वापरलेल्या असतात. मोनोफोकल लेन्सेस असतात, मल्टीफोकल लेन्सेस असतात, ट्रायफोकल लेन्सेस असतात. तर त्याचे जे काही प्राइस आहे ते व्हॅरिएशन होतं, पण कमीत कमी दहा हजारामध्ये आपण सर्जरी इथे करतो. आणि आता आपण जे जुनं जे हॉस्पिटल आहे ते आपण कार्यान्वित ठेवणार आहे. त्या ठिकाणी ना नफा ना तोटा बेसिसवरती फक्त पाच हजारावरती आपण कॅटरॅक्ट सर्जरीचं ऑपरेशन आपण करणार आहे.